पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेटक्लाउड प्रॉडक्शन्स निर्मित आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला गुलकंद हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात आता घर करण्यास सज्ज आहे. या चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, ईशा डे, प्रसाद ओक, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शार्विल आगटे यांच्या प्रमुख भूमिकेत आहेत. गुलकंदची निर्मिती सचिन गोस्वामी, सचिन मोटे आणि संजय छाबरिया यांनी केली आहे. ट्रेलरमधून प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं या प्रसादच्या संवादाने उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कथेत ढवळेंची मुलगी मीनाक्षी आणि मानेंचा मुलगा ओंकार यांच्या लग्नासाठी दोन कुटुंब एकत्र येतात. परंतु या भेटीत अजून एक वेगळंच नातं निर्माण होतं. आता ढवळे आणि माने कुटुंबामध्ये काय गोंधळ उडणार आणि ही गुंतागुंत सुटेल का, याचं उत्तर 1 मे रोजी प्रेक्षकांना चित्रपटगृहात मिळणार आहे. गुलकंद हा एक हलकाफुलका कौटुंबिक विनोदी चित्रपट असून नात्यामधली गुंतागुंत, भावना, हास्य आणि गोडवा यांचा एक सुरेख मेळ आहे. ढवळे माने कुटुंबाच्या संसारात मुरलेला गुलकंद प्रेक्षकांसाठी एक परिपूर्ण मनोरंजनाचा अनुभव ठरेल याची खात्री आहे. चित्रपटातील गाणीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. चंचल या सुरेल गाण्यानं रसिकांच्या मनाला हळूवार स्पर्श केलाय. गाण्यात दाखवण्यात आलेली प्रेमाची सुंदर आणि गोड दृश्य प्रेक्षकांच्या मनात घर करणारी आहेत. या भावपूर्ण गाण्यांना मंदार चोळकर यांनी शब्दबद्ध केले आहे, तर अविनाश विश्वजित यांनी संगीत दिले आहे. ओठांवर सहज रुळणारं हे गाणं अगदी आनंदी जोशी आणि रोहित राऊत यांनी गायलं आहे. चित्रपटातील दुसरं गाणं चला जाऊ डेटवर हे गाणंही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. गमतीदार अंदाजातील या गाण्याचे बोल, संगीत प्रेक्षकांना भावणारे आहे. हे गाणं ऐकायला जितकं छान आहे तितकंच त्याचं सादरीकरणही अप्रतिम आहे. वैशाली सामंत आणि अवधूत गुप्ते यांच्या कमाल आवाजातील या गाण्याला प्रशांत मडपुवार यांच्या शब्दाची व अविनाश विश्वजित यांच्या जबरदस्त संगीताची जोड लाभली आहे. दिग्दर्शक सचिन गोस्वामी म्हणाले की, नातं जेव्हा एकसुरी होतं तेव्हा त्यातला गोडवा टिकवणं महत्त्वाचं ठरतं आणि हाच गोडवा गुलकंद चित्रपटात आहे. प्रत्येक पात्र प्रेक्षकांना आपलं वाटेल. आजवर आम्ही अनेक विनोदी प्रोजेक्ट्स केले, पण या चित्रपटात भावना, नाती, प्रेम आणि विनोद याचा सुंदर संगम आहे. एव्हरेस्टचं संजय छाबरिया या कुटुंबाचा भाग झाले, हे आमचं भाग्य. ही टीम एकमेकांना ओळखते, त्यामुळं गिव्ह अँड टेक अप्रतिम झाला आहे. हाच अनुभव प्रेक्षकांना मिळेल. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
खरं तर 29 वर्षे काम करतोय. 29 वर्षानंतर नायक म्हणून, मुख्य नायक म्हणून माझा पहिला चित्रपट आहे. अगदी म्हणजे ना नवीन कपडे घेतल्यापासून सुरुवात केली हो मी, कारण आता <laughs> कारण फिरायचं असतं ना चार ठिकाणी, तर आपली अगदीच घरातले नको वापरायला. म्हणून आतापर्यंत 17-18 चित्रपट केले, 5,500च्या वर नाटकांचे प्रयोग माझे झालेले आहेत. स्किटसुद्धा 3-3.5 हजाराच्या वर लिहिले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त केलेले आहेत. अनेक वर्ष मी टेलिव्हिजन या माध्यमात खूप बिझी होतो, पण आज 29 वर्षानंतर खूप चांगली संधी माझ्या वाटेला आली आणि ती म्हणजे आमचेच सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी सर, की ज्यांना आम्ही सगळेच हास्यजत्रेतली मंडळी विद्यापीठ असं म्हणतो आणि त्यांच्याकडे रोज काही ना काहीतरी शिकत असतो हास्यजत्रेच्या माध्यमातून. हा अतिशय सुंदर असा गुलकंद आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय. मला तुम्हाला एक पर्सनल विनंती करायची आहे की आजपर्यंत छोट्या पडद्यावर तुम्ही माझं काम बघितलं, खूप प्रेम केलं त्यावर, आमच्यापर्यंत सगळ्यांनी तुमचे संदेश आजपर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि सगळ्यात गंमत काय माहिती आहे का, मी आल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं ना, ते खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे की ते तुम्ही शब्दात मांडू शकत नाही, त्याचं तुम्ही पैशात रूपांतर करू शकत नाही, कारण तो आम्ही सर्वांनीच दिलेला तुम्हाला आनंद असतो. आणि तुमच्या अत्यंत कठीण प्रसंगी कळत न कळतपणे आम्ही तुम्हाला हसवलेलं आहे. हे काय ठरवून हसवलेलं नाही की बाबा चला आता करोना येणार आहे आपण हसूया, असं नाही झालं. आम्ही प्रयत्न करत गेलो, पण त्यातून तुम्हाला खूप आनंद मिळत गेला आणि हास्यजत्रेवर विशेषतः माझ्यावर खूप जास्त प्रेम केलं तुम्ही. तर आता मी त्या हक्काने तुम्हाला एक विनंती करायला आलेलो आहे की तुम्ही फार महत्वाचे आहात आमच्यासाठी, तुम्ही प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचवणार आहात. त्यामुळे अगदी हक्काने तुम्हाला विनंती करतो की आमचा हा चित्रपट फार चांगल्या पद्धतीने आणि सुंदर पद्धतीने त्याचं प्रमोशन तुम्ही करा. तुम्हाला बरोबर माहिती असतं कसं कुणाचं प्रमोशन करायचं काय नाही, <laughs> हे तुम्ही खूप वाकबगार आहात त्याच्यात. त्यामुळे तुम्हाला हक्काने एवढं सांगू इच्छितो की 2.5 तास तुमचे उत्तम जातील प्रेक्षकांचे, याची जबाबदारी आमची आहे, याची खात्री मी तुम्हाला देतो. फक्त मराठी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आपल्याला थिएटरपर्यंत आणायचं आहे आणि यासाठी जेवढी सर्वतोपरी मदत तुम्हाला करता येईल तेवढी करा, अशी मी कळकळीची विनंती तुम्हाला करतो, हक्काने करतो. कारण आपण नेहमीच एकमेकांना बघत असतो, म्हणजे तुम्ही आम्हाला बघता, आम्ही बघू शकत नाही तुम्हाला, पण तुमचे संदेश तुमचे नेहमीच तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवत असता. अतिशय सुंदर चित्रपट झालेला आहे. सचिन गोस्वामी सर यांनी तो दिग्दर्शित केलेला आहे, सचिन मोठे सरांनी तो लिहिलेला आहे. आणि मी आमच्याच कुटुंबातला चित्रपट आहे म्हणून तुम्हाला सांगत नाही हे, पण हा खरोखरच अतिशय वेगळा चित्रपट आहे. जो चित्रपट तुम्हाला तुमचा वाटेल तो अनेक जणांना त्यातले काही कॅरेक्टर्स आपल्या घरातलीच आहेत किंवा आपल्या शेजारी आहेत अशी वाटण्याची शक्यता आहे. फार हास्यजत्रेचे स्किट्स तुम्हाला ह्यासाठी आवडतात, जसं सरांनी सांगितलं की तुम्हाला रिलेट होतात, तसाच हा चित्रपट तुम्हाला रिलेट होईल, तर तुम्हाला आपलासा वाटेल.
ईशा सुद्धा त्यांनी महत्त्वाच्या भूमिकेत आहे. ईशाने अप्रतिम काम त्या चित्रपटात केलेलं आहे. सई ताम्हणकर आणि माझी जोडी ही सगळ्यांना भुवया उंचाला लावणारी ही जोडी आहे की यार ह्यांची कशी जोडी अशी होऊ शकेल. पण आपण प्रत्यक्ष जीवनात अनेक वेळेला बघितलेलं आहे, असं अनेक वेळेला असतं की सुंदर बायको असते आणि तिचा नवरा ओके असतो दिसणारा. आता मी स्वतःलाच ओके असं म्हणत नाही, आता तुम्हाला माहिती असेल मी कसा दिसतो ते, तुम्ही तुमचा तुमचा अर्थ लावा. पण अशा जोड्या प्रॅक्टिकल असतात. जो घोड्यावरून येणारा राजपुत्र असतो पांढऱ्या घोड्यावरून आणि ती हेमगौरीसारखी हिरोईन असते, ती सगळी हिंदी चित्रपटात आणि असते, कारण ते स्वप्नच असतं, ते आपण नसतो म्हणून आपण ते बघायला आवडतं. हा चित्रपट तसा नाहीये, हा चित्रपट तुमचा आमचा आहे. त्यामुळे ग्राउंड रियालिटी दाखवणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे मग त्या नवऱ्याच्या मनात येणारी इनसिक्युरिटी, त्याच्या मनात येणारे न्यूनगंड, आपली बायको सुंदर आहे आपल्यापेक्षा, याची गंमत आहे सगळी. ही मध्यमवर्गीय गंमत आहे जी आपल्याला नेहमीच रिलेट होते. त्यामुळे हा तुमचा आमचा चित्रपट आहे, हा तुम्हाला भरपूर हसवणार आहे. त्यातली गाणी ऑलरेडी सुपरहिट झालेली आहेत. चल जाऊ डेटवर या कधी नव्हे ते गाण्यावर मला नाचायला लावलेलं आहे सरांनी. मला आमच्या घराण्यात, चौगुले घराण्यात कुणाला वाटलेलं नव्हतं आपले कपडे बिपडे घालून तिकडे सई ताम्हणकर बरोबर नाचेल बिचेल, कधीही वाटलेलं नव्हतं. पण ती रिस्क मोठी घेतली त्यांनी. <laughs> आणि मग आपल्याला माहिती आहे ना, डोक्यावर पेपर आला परीक्षेचा की आपण आदल्या दिवशी अभ्यास करतो, तसा माझा तो डान्सचा अभ्यास केला मी आणि तो डान्स केला. पण माझ्या नशिबाने तो खूप सुपरहिट झालं ते गाणं चल जाऊ डेटवर. चंचल नावाचं अतिशय सुंदर गाणं आहे. म्हणजे लोक आम्हाला हे सांगतात की त्या चंचल गाण्याचा लूप लागतोय, एकदा गाणं ऐकल्यावर पुन्हा ते ऐकतात, पुन्हा ते ऐकतात, ते गाणं सतत बसतं. सकाळी ऐकल्यानंतर कुठेतरी आपण ऐकतो सकाळी, संध्याकाळपर्यंत ते गाणं आपल्या मनात असतं, म्हणजे आपण एक गुणगुणत असतो गाणं ते, की काम करत असताना ही ट्यून जी आहे ना ती एवढी लोकांच्या मनात बसलेली आहे. तर खूप छान सगळ्यांचा रिस्पॉन्स आहे. आम्ही काल जवळजवळ गेले 10 दिवस अक्षरशः म्हणजे ना एक तास सुद्धा आमचा फुकट जात नाही. आम्ही सगळीकडे सगळ्यांना भेटतोय आणि सगळ्यांना आवर्जून सांगतोय गुलकंद बघा. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आवर्जून विनंती करतो, हक्काची विनंती करतो, तुमचा छोटा भाऊ, तुमचा मोठा दादा, काही तुम्ही मला माना, पण एवढीच विनंती करतो की हा चित्रपट लोकांपर्यंत छानरित्या पोचवा. मी तुम्हाला खात्री देतो, लोक तिकडे गेल्यावर लोक स्वतःहूनच 10 लोकांना सांगतील की हा चित्रपट नक्की बघा म्हणून. धन्यवाद.
तुम्ही लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचवणार आहात आणि तुमच्यामुळे लोक आम्हाला पाहायला येणार आहेत. आम्ही जे मेहनतीने तयार केलं आहे ते तुमच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर खरंच मनापासून खूप धन्यवाद तुम्ही आलात सगळे. खूप स्पेशल आहे हा सिनेमा. माझा पहिला सिनेमा आहे.
आणि सचिन मोटे सर, गोस्वामी सर ही प्रचंड हुशार माणसं हास्यजत्रेमुळे माझ्या आयुष्यात आली आणि त्यामुळे हा सिनेमा पण माझ्या आयुष्यात आला. मी खूप खूप भाग्यवान समजते स्वतःला की प्रत्येका ॲक्टरचं स्वप्न असतं की असा काहीतरी रोल मिळावा, असा सिनेमा मिळावा ज्याच्यात जे आपण आत्तापर्यंत म्हणजे याचसाठी केला होता अट्टहास, एवढं जे आपण मेहनत घेतो एवढी वर्ष, तर ते कुठेतरी आपल्याला दाखवता येत आहे, आपल्याला ते मेहनतीने काम करता येत आहे. असा सिनेमा मला या दोघांनी दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मी खूप मनापासून काम करण्याचा प्रयत्न केला आहे. दोन प्रकारच्या फॅमिलीज आमच्या फिल्ममध्ये दिसतात, आपल्या फिल्ममध्ये दिसतात. काही फॅमिलीज असतात जिकडे कम्युनिकेशन असतं, मुलांशी आई वडील मोकळेपणाने बोलत असतात, आणि काही फॅमिलीज असतात जिथे ती पद्धतच नसते. त्या चूक की बरोबर काय माहिती नाही, पण काही फॅमिलीजमध्ये घरी येऊन काय घडलं ते सांगणं ही पद्धतच नसते. त्याच्यामुळे घरात असणारी बाई बऱ्याचदा एकटी पडते आणि ती कुठेतरी तिचं लाईफ शोधत राहते. तर तसं रागिणी माने, मी जी रागिणी माने प्ले करते, ती घरी असणारी प्रेमळ बाई, पण ती OTT वरती वेबसिरीज बघून, फिल्म्स बघून ती तिचं आयुष्य तिकडे शोधतीये, तिकडे तिचा आनंद आणि सगळे इमोशन्स शोधतीये, कारण घरात तिच्याशी बोलायला कोणीच नाहीये. आणि त्यामुळे ते खूप गमतीशीर होत जातं की तिला तेच आयुष्य वाटतं की तिकडे कोण कोणाशी कसं वागतंय तसंच आयुष्यात पण वागतात सगळे, असंच तिला वाटत राहतं. आणि खूप इनोसंट आणि कधी कुठे काय बोलावं हे कळत नाही काही बायकांना, त्याच्यात काही त्यांचं वाईट मनात नसतं, पण त्या बोलून जातात काहीतरी. तर अशी एक खूप इनोसंट, भोळी भाबडी, पण OTTमुळे काहीतरी डोक्यात तिच्या खूप काय काय फिल्मी चालू असतं, अशी एक खूप इंटरेस्टिंग बाई मला प्ले करायला मिळाली आहे. आणि समीर दादा म्हणा, समीर दादा कम्फर्ट झोन आहे माझा. आम्ही हास्यजत्रेत इतकं काम करतोय एकत्र, त्यामुळे दादा होता, त्यामुळे मला जिथे जिथे भीती वाटायची तिकडे तो असायचा की काही नाही, होईल सगळं, होईल सगळं, नाही नाही हे बघ असं करून बघ, तसं करून बघ. प्रसाद दादा एवढी वर्ष काम केले आहे त्यांनी आणि केवढा एक्सपिरियन्स आहे. तर सई म्हणजे इतकी वर्ष काम केलेल्या नटांबरोबर मला काम करायला मिळालं, त्यांच्याकडून शिकायला मिळालं. तर मी खूप खूप भाग्यवान समजते स्वतःला आणि माझी मनापासून इच्छा आहे की आम्ही सगळ्यांनी जे प्रेमाने हे बनवलंय, ही गोष्ट जी तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतोय ती आत्ता फक्त लोकांपर्यंत पोचावी ही आमची मनापासून इच्छा आहे. पुढे एकदा लोक बघायला आले की आम्ही खात्रीने सांगतो त्यांना मजा येईल आणि ते आनंदानेच घरी जातील, काहीतरी विचार घेऊन घरी जातील, काही प्रश्नांची उत्तरं कदाचित सापडतील, काही प्रश्न पडतील. तर नक्की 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 सगळ्यांनी सिनेमा बघा 1 मे पासून जवळच्या चित्रपटगृहांमध्ये. एवढंच आम्ही मनापासून सगळ्या सांगतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.